खमंग व चरचरीत भगर आपल्याला आज करायची आहे. भगर एवढी घेतलेली आहे आपण निवडून, खडे काढून, साधारण निघण्यासारखे खडे काढून व्यवस्थित निवडून घेतलेली, पाखडून घेतलेली आहे. तर खमंग व चरचरीत आपल्याला भगर करायची आहे. भगर ही एक उपवासाला चालणारा पदार्थ आहे, म्हणजे एकादशी वगैरे असेल तर सर्वांना आवडीचाच पदार्थ आहे. तर परंतु भगरीत बारीक बारीक खडे असतात, ते असे निवडून घ्यावेत. परंतु काही खडे असे असतात की ते निवडूनही निघत नाहीत. तर अशा वेळेस एक वेगळी पद्धत वापरावी लागते, त्याला वरळणे किंवा रवळणे असे म्हणतात. ही प्रक्रिया केल्यानंतर आपण पुढील भगरीची पाककृती करणार आहोत. आता आपण वरळून घेऊ भगर. असे थोडी थोडी असे वाटी धरायची आणि असं थोडं थोडं, जास्त खडे बारीक असतील तर निघतात आणि मोठे मोठे खडे तर आपण निवडलेलेच असतात, त्यामुळे बारीक खड्यासाठी ही आपण वापरावी लागते कधी कधी आपल्याला ही पाककृती. याला कृती म्हणावं लागेल. तर ही आम्ही जुन्या पद्धतीनं खूप वापरत होतो. हे पारंपरिक पद्धत आहे. आमची आई वगैरे आम्ही पण लहानपणी हे फार करून पाहायचं. तर आता काय आयते मिळतात मॉलमध्ये, स्वच्छ असतात ते पॉकेट, जास्त वरळायची गरज पडत नाही. पण कधी कधी घाण असेल भगर तर आपल्याला अशी खराब मिळते ना कधी कधी, तर अशी वरळून घ्यावं लागते किंवा रुळवणे पण म्हणतात याला. हे असं टाकायचं आणि नंतर शेवटी ही जी राहिलेली आहे ना अशी अशी करून घ्यायची, हे खाली पडती आणि राहिलेली जी आहे ते असं करून घ्यायचं. खूप खडे असतील तर मागे सगळे खडे राहतात. आज आपल्या भगरीत जास्त खडे नाही आहेत. ही भगर पण आपली विकतची स्वच्छ आहे, पण थोडे थोडे आहेत असतील तर निघून जातात. बारीक खडे कचकन लागतात ना भगर खाताना, मग ते बरोबर वाटत नाही. त्यामुळे हे ऑप्शन आहे आपल्यासाठी करण्यासाठी. हे असे खडे आपले थोडेसे राहतात, थोडेच आहेत ह्याच्यात, जे काळं काळं थोडं दिसत आहे, जास्त खडे नाही आहे त्यामध्ये, थोडेच आहेत. आता आपण ही स्वच्छ 3 वेळेस चांगली धुवून घेणार आहेत. आपली की मोकळी भगर घेतली की थोडी घाणच निघती, पॉकेटमध्ये एकदा धुतली तरी चालती पॉकेटमधल्या भगरीला. ही आपली मोकळी भगर आहे, याला 2-3 वेळेस आपण धुवून घेऊ. आता कुठं कुठं कसं आहे, जिरे पण चालतात, आम्ही जिरे खात नाही उपवासाला, त्यामुळे बटाटे टाकू आपण. बटाट्याच्या साफ करून बटाटे छान एक बटाटा घेतलेला आहे आपण पातळ चकत्या करून, ते छान परतून घ्यायचं. ते थोडं परतून घेतलं की आपल्याला मिरचीचे तुकडे थोडे टाकायचे आहेत, 2 मिरचीचे तुकडे करून घेतले. कधी कधी तुम्हाला चालत असेल तर तुम्ही जिरे टाकू शकता.
कारण हे पाण्यामध्ये शिजतात ना राहिलेले, त्यामुळे जास्त परतायची गरज नाही. हे आता हिरव्या मिरचीचे तुकडे टाकू, 1-2 मिनटं आपण परतून घेऊ. आता आपण तिखट टाकून घेऊ. तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तिखट आणि कमी जास्त मिरच्या तुम्ही टाकू शकता. हे तिखट आपल्याला थोडी तिखटच चांगली लागते, पण यापेक्षा तुम्ही वाढवू शकता तिखट, कारण आम्ही तिखट जास्त चालत नाही. आता आपण यामध्ये टाकायची कूट टाकून घेतले आपण. एवढ्या बाउलनं अर्ध्या अर्ध्या बाउलच्या पुढे टाकले, वर टाकले. आता आपण ही भगर टाकून घेऊ. धुतलेली भगर आपण यामध्ये टाकून घ्यायची आणि 1-2 मिनिट फक्त हलवून घ्यायचं. आपण हे पाणी उकळून घेतलेलं आहे. हे उकळलेलं पाणी आपण याच्यात टाकून देऊ. नाही तर अशा पद्धतीने पण करू शकता तुम्ही. आधी फोडणी करायची आणि पाणी उकळायचं, हे फोडणी करायची आणि त्यामध्ये पाणी टाकायचं. फक्त बटाटे आणि मिरची आणि हे गरम करायचं, तिखट त्यामध्येच परतायचं आणि गरम पाणी टाकायचं त्याच्यात किंवा थंड पाणी टाकायचं आणि पाण्याला उकळी आल्यावर भगर टाकायची. असं केलं तरीसुद्धा चालतंय त्या पद्धतीनं पण. आणि ह्या पद्धतीनं पण हे उकळलेलं पाणी टाकून आपण ह्या पद्धतीनं पण करू शकतो. हे उकळलेलं पाणी अशी पण छान होते. आता आपण शिजू देऊ याला, हे फार पटकन शिज. आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. आता एवढं मीठ लागू शकते, पाव चमच्याच्या थोडं किंचित वर मीठ टाकले आपण. आता छान एक उकळी आली की आपली होती 2 मिनिटात. आपली ही हिरवी मिरची आणि बटाटं घालून भगर शिजलेली आहे. 10 ते 15 मिनटं लागतात त्याला शिजायला. आणि तुम्हाला जर अजून मोकळी पाहिजे असेल, आसट भगर तुम्हाला आवडत नाही, मोकळी पाहिजे असेल तर या भगरीला चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतरच आपण केलेली जी ही कृती आहे तसं उकळत्या पाण्यामध्ये टाकून शिजवायची किंवा थंड पाण्यात जरी तुम्ही टाकली तरी ती भाजलेली भगर छान होते, मोकळी होते. पण शक्यतो गरम पाण्यातच टाकायचं, गरम उकळलेल्या पाण्यातच ती भगर टाकायची, म्हणजे अगदी मोकळी होईल. तर लहान मुलांना जर ही पाहिजे असेल तर तुम्ही तिखट तुमच्या मुलांप्रमाणे कमी जास्त करता येतं किंवा कमी बिनतिखटाची सुद्धा करता येते. तर अशी ही भगर लहान मुलांना पण खूप आवडते बदल म्हणून हे नक्की करून पहा मैत्रिणी आणि माझे प्रेक्षक आणि मैत्रिणी, नक्की करून पहा. सोपी आहे, 15 मिनिटात होते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.